नमस्कार, मी देवेंद्र पवार, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे नॅशनल पार्कमध्ये, जिथे कन्हेरी गुफा आहे. तर तो व्हिडिओ आपण आज बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि जाता जाता जे पण आपल्याला निसर्ग सौंदर्य बघायला भेटेल ते पण तुम्हाला मी दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतो. आता आपण चाललो आहे कन्हेरी गुफेच्या दिशेने. तर चला बघूया आपण कन्हेरी गुफा कशी आहे. लास्ट टाईमला गेलेलो पण पोपट झालेला, गुफा बंद होती, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न आलो तिथून. तर आता आपण जाऊया कन्हेरी गुफेला.
तसे याच्यावर फायरिंगच करतोय मी. आता कन्हेरी गुफेच्या अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहे आणि हे बघा नदीवरती कशी लोक आंघोळ करतायत. आता आपण कन्हेरी गुफेच्या पायथ्याशी पोचलोय. आता आपण वरती जाणार आहे, बघूया की कशी कन्हेरी गुफा आहे, त्याची मजा आपण घेऊया. तर व्हिडिओ बघत राहा. शेवटी आपण पोचलो कन्हेरी गुफेच्या तिकडे. तर आपण आता वरती जाऊन गुफा बघणार आहे आणि तिथला निसर्गरम्य परिसर बघूया. तुम्हाला कन्हेरी गुफा नक्की आवडेल, तर व्हिडिओ टाळू नका, फॉरवर्ड करू नका. आणि बघू शकता ही पहिलीच गुफा तुम्हाला दिसेल.
आता लावू शकतो ना?
त्या दगडामध्ये असे मस्त एकदम बघू शकता असे कोरलेले एकदम, पाय घसरू नये म्हणून बघा कशी डिझाईन काढले. आता पावसाळ्यामध्ये इकडे शेवाळ होत असेल त्याच्यासाठी जी अशी डिझाईन केली असेल ते पण नंतर केलेले सिमेंटच्या रस्त्यावरती. त्या दगडात कसं कोरलेलं आहे बघू शकता. कोरलेले देवळे पण आहेत.
सुंदर काम.
चप्पल निकाल, चप्पल निकाल.
हे आम्ही कन्हेरी गुफेच्या आतमध्ये आलोय
हे दोघे जाईन.
आणि आतलं बघा कसं कोरीव काम. गुफेच्या बाजूचा निसर्गरम्य परिसर आणि आपण तिकडून आलेलो आहे, रस्ता दिसतोय तिथून. आणि हा धबधबा खाली गेलेला आहे.
हा छोटासा धबधबा. आणि अशा प्रकारे कन्हेरी गुफेचा व्हिडिओ मी पूर्ण शूट केला आणि त्याच्या बाजूचा निसर्ग. तर व्हिडिओचा आता शेवट करतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल त्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.